नमस्कार मंडळी, तर आपल्या हिंदू शास्त्रामध्ये गणेश उत्सवाचा सण अवघ्या दिवसावर आलेला आहे. त्या अगोदर हरतालिका हा सण असणार आहे. तर तर उद्या सव्वीस ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. पण गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधीच हरतालिकेचा उपवास केला जातो. महिलांसाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या धनसंपत्तीमध्ये प्राप्ती होण्यासाठी हा उपवास केला जातो. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हरतालिकेचे व्रत पाळले जाते. म्हणून या दिवशी पूजा कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी, पूजेचे नियम काय आहेत, काय करावे व काय करू नये, शुद्ध एक तुपाचा दिवा कुठे लावायचा आहे, मंत्र कोणता म्हणायचा आहे, या दिवशी केस धुवावे की नाही, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा उपवास आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी केला जातो. तसंच भगवान आणि शिव व माता पार्वती यांची पूजा या दिवशी केली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये धार्मिक मान्यतेनुसार पार्वतीने भगवान शंकरासाठी हा उपवास निर्जली केला होता. तेव्हापासून ही शंकराचे व्रत म्हणून तेव्हापासून परंपरा ही सुरू झाली. त्यामुळे आजही महिलांसाठी हा उपवास विशेष आणि महत्त्वाचा मानला जातो. तर हरतालिकेचा असा मुख्य नियम असा आहे की हा उपवास निर्जली करावा. फळे, ज्यूस, त्याचबरोबर या दिवशी गोड पदार्थ खाऊन हा उपवास केला जातो. या उपवासाला तिखट मसालेदार पदार्थ खायला जमत नाही. म्हणजेच या दिवशी मीठ न खाटात मीठ न वापरता हा उपवास केला जातो. म्हणजेच उपवासाच्या काळात अन्न, दूध, फळे आणि पाणी ग्रहण केले जात नाही. मात्र या महिला असतात, ज्या गर्भवती स्त्रिया असतात किंवा ज्यांना दवाखाना चालू आहे, तर त्यांनी उपवासाला कोणतेही पदार्थ तुम्ही उपवासाचे खाऊ शकता. तर या दिवशी असं म्हटलं जाते की चुकूनही दिवसभर झोपू नये. महिलांनी जागरण करून भगवान शंकराच्या नामाचा जप करावा. या दिवशी महामृत्युंजय या मंत्राचा जप करावा, कथा वाचन करावे आणि हरतालिकेचा उपवास तृतीया तिथीपासून तर सूर्योदयापासून सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालत असतो. म्हणून रात्रभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. या उपवासाच्या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर आणि गणपती बाप्पाची सर्वात प्रथम पूजा करून सखींची पूजा केली जाते. म्हणून या दिवशी घरातील महिलांनी माता पार्वतीला आपल्याला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. माहेराहून आणलेली साडी तसेच सौभाग्याचे लेणे परिधान करून त्या सजत असतात. हाताला मेहंदी काढली जाते आणि या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घातल्या जातात. या दिवशी हिरव्या रंगाची साडी, लाल रंगाची साडी, पांढऱ्या रंगाची साडी, त्याचबरोबर या दिवशी केशरी रंगाची साडी परिधान केली जाते. या दिवशी काळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नका. तर अशी विधीपूर्वक आपण पूजा जेव्हा करतो तेव्हा वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्धी आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. म्हणून या दिवशी पूजा करत असताना आपल्याला वाळूची पिंड तयार करायची आहे या दिवशी, कारण हा उपास जो आहे हा माता पार्वतीने भगवान शंकरासाठी केला होता, तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली होती. म्हणून आपल्याला वाळूची पिंड तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर फळे फुले अर्पण करायचे आहे भगवान शिवपिंडीजवळ. आणि ही शिवपिंडीची पूजा मांडण्या अगोदर चौरंग मांडायचा आहे. त्या दिवशी लाल, पिवळे किंवा पांढरे वस्त्र टाकून त्यावर शिवपिंड तयार करावी. त्यानंतर शिवपिंडीला आपल्याला पाने, फुले, धोत्र्याचे फळ अर्पण करायचे आहे. तर त्यांची पंचोपचारे व विधीनुसार पूजा करायची आहे. दूध, दही, पंचामृताने पूजा करून अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पाच आपल्याला विड्याचे पानं घेऊन त्यावर आपल्याला एक माता अन्नपूर्णा देवीसाठी एक सुपारी ठेवायची आहे, त्याचबरोबर एक गणपतीची सुपारी ठेवायची आहे आणि माता पार्वतीची एक सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे तुमची कुलदेवी माहीत नसेल तर त्या कुलदेवतेची एक मूर्ती किंवा त्याचबरोबर एक सुपारी त्याचबरोबर ठेवू शकता. प्रत्येक दोन पानावर आपल्याला ठेवायचे आहे. ओटीचे साहित्य प्रत्येक पाच पानावर आपल्याला या दिवशी ठेवायचे आहेत आणि शुद्ध तुपाचा दिवा, अखंड दिवा जो आहे हा तेवत ठेवायचा आहे. दिव्यामध्ये एक लवंग आणि वेलची टाकायची आहे आणि थोडंसं केशर जे आहे टाकायचं आहे आणि दिव्याखाली आपल्याला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापित करायची आहे. माता अन्नपूर्णा देवीला आपल्याला मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. शुद्ध तांदूळ असावे, अखंड असावे असे तांदूळ अर्पण करून माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती तिथे ठेवायची आहे तांदळाच्या वाटीवर. त्यानंतर माता अन्नपूर्णा देवीची पूजा करून ओम अन्नपूर्णा देवी नमः असा मंत्र म्हणायचा आहे जेव्हा तुम्ही मूठ अर्पण करता त्यावेळेस. आणि शिवपिंडीवर आपल्याला अकरा तांदूळ अर्पण करायचे आहेत. तर अकरा तांदूळ कसे अर्पण करायचे आहेत तर अखंड तांदूळ घ्यायचे आहे. एक एक तांदूळ अर्पण करता वेळेस आपल्याला महामृत्युंजय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि अकरा तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर काय करायचं आहे, आता आपल्याला उत्तर पूजा कशी करायची आहे. उत्तर पूजा करत असताना आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं दुसऱ्या दिवशी अकराच्या किंवा बाराच्या आत आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. शुद्ध तुपाचा, अखंड तुपाचा दिवा भिजला नसेल तर आपल्याला हा असाच तेवत ठेवायचा आहे. हळदी कुंकू लावून सर्व देवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंगाला आपल्याला हलवायचं आहे आणि वाळू आणि जे पत्री आहे, फुलं आहे, पानं आहे तर ते एका पिशवीमध्ये भरून आपल्याला एखाद्या नदीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली विसर्जित करायचं आहे. त्याचबरोबर काय करायचं आहे, जे तांदूळ आहे अन्नपूर्णा देवीला आपण अर्पण केलेले आहेत तर ते एखाद्या डब्यामध्ये टाकायचे आहे किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता. या दिवशी ब्राह्मणांना दान करणे, तीळ दान करणे, तांदूळ दान करणे, गहू दान करणे खूप शुभ मानले जाते. असं म्हटलं जाते की यामुळे भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी तामसीन आहार घेऊ नका, मांसाहारी पदार्थ खाऊ नका, कांदा, लसूण, वांग, मसूरची डाळ असेल किंवा तर या दिवशी आपल्याला सात्विक आहार जो आहे हा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने विधीपूर्वक हे नियम पाळावेत. श्री स्वामी समर्थ.